नमस्कार, मी शिल्पा. क्राईम झोनच्या या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आजची घटना आहे दादर नायगाव या परिसरातली. अवधूत, सुनीता आणि त्यांची मुलगी अंकिता असं एक छोटंसं कुटुंब. आपल्या मुलीला शिकवून काहीतरी मोठं करणं हे त्यांचं स्वप्न होतं. अवधूत जॉब करायचा आणि सुनीता हाऊसवाईफ होती आणि अंकिता शाळेत जायची. असं हे छोटंसं कुटुंब होतं. एकमेकांची मस्ती करणं, खोड्या करणं असं सुखासुखी जीवन चालू होतं.
पप्पा माझ्या मम्मीचे.
तर असं हे सुखी कुटुंब होतं. त्या कुटुंबाचा दिनक्रम अगदी व्यवस्थित चालू होता. पण मध्येच अशी एक घटना घडली की त्या कुटुंबाला कोणाची तरी नजर लागली. शाळेत जाता येता किंवा मार्केटमधून जाता येता पक्या नावाचा एक मवाली सुनीताची छेड काढू लागला. सुनीता त्या गुंडाच्या तोंडी लागली नाही, परंतु त्या गुंडाची हिंमत अजून वाढतच गेली. तो दिवसेंदिवस तिची छेड काढू लागला, पाठलाग करू लागला. एक दिवस तर पक्याने सुनीताचा हात पकडला.
चल ना, चल ना, तुला पाहिजे ते देतो.
ए, सोड माझा हात.
अरे चल ना, रेडी आहेस काय?
सोड म्हटलं ना.
अरे कधीपासून नजर आहे तुझी माझ्यावरची.
सोड. अरे हे बघ, मी ओरडे ना, माझा हात सोड.
मला माहिती आहे तू मला बघतेस. अरे चल ना, अरे चल ना.
अरे सोड.
मग सुनीताने ही गोष्ट अवधूतला सांगितली.
तर सुनीता, काय झालं? कशाला रडतेस?
अहो, तो रस्त्यावरचा मवाली गुंड माझी छेड काढतो, रस्त्याने येता जाता माझा पाठलाग करतो आणि आज आज चक्क त्याने माझा हात धरला.
कोण गुंड? कुठला गुंड?
मला काय माहित. हो, तो रोज सगळ्यांची छेड काढतो. बऱ्याच बायकांनी त्याची कंप्लेंट सुद्धा केली आहे, पण त्याला काहीच फरक पडला नाहीये.
ठीक आहे, आत्ताच्या आत्ता माझ्याबरोबर चल, बघतो कशी तुझी छेड काढतो ते. चल.
बायकोची छेड काढतो हे कळल्यावर अवधूत रागाने पेटला. सुनीता नको नको म्हणत असताना अवधूत तिला घेऊन निघाला. त्याने थेट त्या मवाल्याला म्हणजेच पक्याला गाठलं.
हाँ रजिया बोल. अरे आज आता हूँ ना उधर, छमछम में मिलेंगे रात को, अपना फिक्स टाइमिंग पे. हाँ अरे कितना मांगता है बोल ना. हूँ ना मैं, चल आता हूँ रात को. हाँ चल रखता हूँ.
ये, सांग मला, सांग कोणी छेड काढली?
हाच आहे तो.
का रे, जास्त समजतो तुला?
काय काय झालं काय?
माझ्या बायकोची छेड काढतोस ना तू?
ए जा, काढली आपण छेड, काय करणार तू बोल.
का माणूस आहे, येणाऱ्या जाणाऱ्या बायकांची छेड काढतोस, वरती मला बोलतोस काय करणार आहेस?
ए काढणार आपण छेड काय? तुला माहित नाही आपण कोणाचा माणूस आहे.
हे बघ, हे
लाल्या बाईचा माणूस आहे आपण, लाल्या बाईचा.
हे बघ, तू थांब ग जरा.
बायकोला घ्यायचं आणि कल्टी मारायची, कल्टी.
हे बघ, हे तू कोणाचा पण माणूस असेल ना, तू थांब ग, मला काय फरक पडत नाही. पुन्हा जर माझ्या बायकोची छेड काढलीस ना तर गाठ माझ्याशी आहे.
ए तुला असा कापेन ना, लक्षात ठेव. हम्म सांगतोय, कापून टाकीन तुला मी.
आईला तू असा नाही ऐकणार.
तुझ्या तर यायला.
अहो जाऊ द्या, अहो नका भांडण करू.
अरे चाल, आपला मूड नाही आता मारामारी करायचा, आपल्याला बाहेरला जायचं आहे, कळलं ना? तुला लक्षात ठेवलं आपण, कापणार तुला.
तू कशाला अडवतेस मला?
अहो तो कसा आहे माहिती आहे ना तुम्हाला?
बघून घे ह्याला मी. चल तू घरी चल.
पक्याने धमकी दिल्यानंतर सुनीता खूप घाबरली, पण अवधूत तिला समजावत होता. अवधूतने समजावलं की त्याने पक्याविरुद्ध पोलिसांमध्ये एन सी नोंदवली, त्यामुळे पोलीस त्याच्यावर कार्यवाही करतील. तो माझ्या केसालाही धक्का लावणार नाही अशी समजूत काढत होता. पण काही दिवस गेले आणि अचानक अवधूतचं प्रेत बिल्डिंगच्या खाली सापडलं. पोलीस लगेच घटनास्थळी पोहोचले.
बरं, तुम्ही आम्हाला फोन केलेला.
हो साहेब, मीच फोन केला होता.
अच्छा, यांना ओळखता तुम्ही?
हां, आमच्या सोसायटीमध्येच राहतात साहेब ते.
तुमच्या सोसायटीमध्ये.
हो.
नाव काय यांचं?
त्यांचं नाव अवधूत नाडकर्णी.
अवधूत ना नाडकर्णी.
हो.
ठीक आहे. आणि त्या कोण त्यांच्या?
त्या त्यांच्या मिसेस आणि ती त्यांची मुलगी.
त्यांची मुलगी.
हो.
ठीक आहे. बरं, तुम्ही मला सांगा, साधारण तुम्ही हे किती वाजता पाहिलं?
मी अ, साधारण तासाभरापूर्वी कॉलेजला जायला निघाले होते, तेव्हा ह्यांना असं पडलेलं पाहिलं, खूप घाबरले मी. म्हणून तुम्हाला लगेच फोन केला मग मी.
अच्छा, तासाभरा.
हो.
एक मिनिट. हॅलो, हां, इन्स्पेक्टर सावंत बोलतो. दोन कॉन्स्टेबल्स पाठवा, इथे पंचनामा करायचा आहे. सिद्धांत बिल्डिंग, हां, नायगाव. मी इथेच आहे. लवकर या. चला. जर चौकशीसाठी बोलावलं तर तुम्हाला यावं लागेल.
हो साहेब.
धन्यवाद, तुम्ही इथेच थांबा.
हो.
मॅडम, मॅडम जरा मॅडम जरा तुम्ही बॉडीपासून लांब व्हा.
अहो उठा ना. अहो अहो बघा ना यांना काय झालं ते.
हां मॅडम, आम्ही बघतो. लहान मुलीला बाजूला करा.
पोलिसांकडे पोस्टमार्टम रिपोर्ट आला आणि त्यात असं कळलं होतं की अवधूतचा कोणीतरी गळा घोटून जीव घेतला आहे. पण पोलिसांकडे एक माहिती होती की अवधूतने काही दिवसापूर्वी पक्याविरुद्ध कंप्लेंट केली होती, त्यामुळे पोलीस विचारपूस करण्यासाठी आले होते.
आमचं घर उद्ध्वस्त झालं. अहो, घरात कमवणारे फक्त हेच होते. मी सुद्धा जॉबला नाहीये. हिचं शिक्षण करायचंय. कसं व्हायचं साहेब आमचं आता?
हे बघा मॅडम, सावरा स्वतःला. आम्हाला पोलीस कारवाई करायची आहे, त्याच्यासाठी काही प्रश्न विचारायचे. मला सांगा, तुम्हाला कोणावर संशय आहे का?
हो साहेब, माझा त्या त्या पक्क्यावर संशय आहे.
पक्या?
हो साहेब, काही दिवसांपूर्वी यांच्यामध्ये आणि त्या पक्यामध्ये जोराचं भांडण झालं होतं. तो माझी सारखी छेडछाड काढायचा साहेब. त्याने यांना त्याने यांना मारण्याची पण धमकी दिली होती साहेब. अवधूत रोज सकाळी सहा वाजता जॉगिंगला जायचे. कदाचित कदाचित त्या मवाली गुंडाला हे माहीत असावं म्हणून त्याने त्यांचा खून केला साहेब.
पक्या हा तुमच्याच बिल्डिंगमध्ये राहतो?
हो साहेब, तो हरामखोर इथेच राहतो.
अरे मला सांगा, अवधूतचा अजून कोणाशी वादविवाद होता का?
नाही साहेब, त्यांचं कोणाशीच काहीच भांडण नव्हतं. इथे इथे सगळे लोक त्यांना खूप मानायचे.
ठीक आहे, म्हणजे तुमचा संशय फक्त पक्यावर.
हो साहेब, पक्यानेच त्यांना मारलंय.
हा पक्या असतो कुठे?
माहित नाही साहेब, तो इकडे तिकडे फिरत असतो.
ठीक आहे, आम्ही चौकशी करतो, तुम्ही काळजी घ्या.
सुनीताच्या सांगण्यावरून इन्स्पेक्टर पक्याच्या शोधात निघाले. आजूबाजूला चौकशी केल्यानंतर कळले की पक्याने खरंच धमकी दिली होती. पक्याचा शोध घेऊन पोलिसांनी पक्याला पकडलं.
अरे पांडे कैसे हो? अरे जरा इमर्जन्सी ओव्हर रखना, हे पहिला मार देना जरा इमर्जन्सी, इसको जरा फटाफट फटाफट कर दे.
हे जरा विचारपूस करायची होती.
बोला ना साहेब, तुम्ही कोण?
मी इन्स्पेक्टर सावंत.
हां बोला ना साहेब, काय आलं?
तू पक्याला ओळखतोस का?
पक्या साहेब ओळखतो, तो बाई लोकांचा माणूस आहे तो, आमच्याबरोबर नसतो जास्त.
तुमच्याबरोबर नसतो.
नाही नाही,
आणि तू काय करतोस?
मी साहेब बँजोवाला आहे, बँजो अजून आम्ही सगळं पैसे वैसे कमवतो, तेवढाच आमचा चालू असतो.
अच्छा, पक्याचा आणि तुझा काय संबंध
काय नाही साहेब, आम्ही बिल्डिंगमध्ये एकाच राहतो, पण आमचा काही संबंध नाही.
नाही ना?
नाही नाही साहेब, साहेब समोर विचारा तुम्ही.
खरं सांगतोयस ना? ठीक आहे, नक्की बेंजो वाजवतोस ना?
हो साहेब.
नाहीतर तुझा बेंजो वाजवीन ना. चल. हं? मग मॅडम, आम्हाला जरा पक्क्याबद्दल सांगू शकता तुम्ही?
हो, तो फार अ, मवाली मुलगा आहे आणि तो बायकांची छेड फार फार काढतो.
अच्छा, मग याआधी कोणी कंप्लेंट का नाही केली?
बेकार माणूस आहे तो. अहो, कंप्लेंट किती वेळा करायची, करून करून थकलो, काहीही होत नाही त्याच्या पुढे.
अच्छा, मला सांगा, अवधूत बरोबर त्याची एकदा मारामारी झाली होती ना?
हो, अवधूत बरोबर त्याची मारामारी झाली आणि त्यांनी त्याला तिला धमकी सुद्धा दिलेली अवधूतला.
अच्छा, ठीक आहे, बरं मॅडम, thank you.
हो.
काय रे पक्या, मोठा भाई बनून फिरतोस? हं? आता पोपटासारखा बोल, का मारलास अवधूतला? हं? बोल, काय झालं?
काय झालं साहेब?
आम्हाला कळलं तू त्याच्या बायकोची छेड काढायचास, त्याच्यावरून अवधूत आणि तुझ्यामध्ये भांडणं झाली होती, मारामारी झाली होती आणि त्यावेळी तू त्याला धमकी पण दिली होतीस. हं? बोल.
हो काय बोलता साहेब, आपली त्याच्याबरोबर जतींग झाली होती साहेब.
हं.
हा, पण आपण त्याचा खून बिन नाही केला साहेब. आपण आधीच सांगतो, आपण काय केलेलं नाही साहेब.
तू खून नाही केलास, मग कोणी केला?
हा, नाही साहेब.
हं? छेड काढायचंस ना तिची, तिच्यासाठी खून केलास ना त्याचा?
हो साहेब, आपला त्याच्याबरोबर लफडा झाला होता मला माहिती आहे, पण त्याच्या बायकोकडे आपण आहे ना कधी ढुंकून पण पाहिना पाहिला कधी त्या लफड्यानंतर. तिच्या नादाला पण आपण कधी लागलो नाही. पाहिजे तर त्याच्या बायकोला जाऊन विचारा साहेब.
अच्छा, पण सगळे पुरावे तर तुझ्या विरोधात आहेत आणि तू बोलतोयस तू खून नाही केलास,
हो साहेब, आपल्याला कळला त्याचा खून झाला त्या दिवशी, त्याचा खून झाला ना, आपण आपल्या या एरियात नव्हतो साहेब,
मग कुठे होतास?
आपण लेडीज बारला होतो साहेब, रजिया बरोबर फुल नाईट, सकाळी आठ वाजेपर्यंत बसलो होतो. पाहिजे तर त्या बारमध्ये सीसीटीव्ही कॅमेरा इकडे बघा जाऊन साहेब.
सीसीटीव्ही कॅमेरा, ठीक आहे, ते आम्ही तपासू, पण सध्या तुला आमच्यासोबत पोलीस स्टेशनला यावं लागेल.
हा येतो ना साहेब, कर नाही तर डर कशाला, येतो. चला
चल चल.
चला ना साहेब.
हम्म.
पोलिसांनी विचारपूस केली, त्या बारचे C C T V footage check केले तर पोलिसांच्या निदर्शनात आले की पक्या खरंच तिथे होता. मग खून कोणी केला याचे धागेदोरे पोलिसांना सापडत नव्हते, कारण C C T V footage check केल्याप्रमाणे पक्या त्या बारमधून आठ वाजता बाहेर पडला होता आणि तो बारही शहराच्या बाहेर म्हणजे कारने कुठलेही वाहन जरी वापरले तरी एक दीड तासाच्या अंतरावर होतं. आणि पोस्टमार्टम रिपोर्टच्या प्रमाणे अवधूतचा खून हा सात वाजेच्या दरम्यान झाला होता. पण त्याच दरम्यान एक वेगळीच घटना घडली. अवधूतचा ऑफिसचा मित्र हा पोलिसांना भेटला आणि त्याने काही वेगळीच माहिती पोलिसांना दिली.
तुम्ही कॉल केला होता?
हो साहेब, मीच तुम्हाला फोन केला होता.
तुम्ही कोण आणि अवधूतला कसे ओळखता?
साहेब, मी अवधूतचा मित्र. माझं नाव अमित घरत. अवधूत माझा ऑफिसचा कलिग. काही दिवसांपूर्वी तो खूप टेन्शनमध्ये असायचा. मला मध्यंतरी एकदा कॉल केला त्याने आणि मला अर्जंट भेटायला बोलवलं. तो माझ्याशी बऱ्याच पर्सनल गोष्टी शेअर करायचा साहेब, त्याच्यावर मी तुम्हाला फोन केला.
अच्छा, तो ज्यावेळी तुम्हाला भेटला त्यावेळी तो काय बोलला?
साहेब, काय सांगू त्याच्याबद्दल, म्हणजे बऱ्याच गोष्टी माझ्याशी शेअर करायचा. त्या दिवशी असं घडलं. अवधूत, काय झालंय सांग.
अरे यार, ही गोष्ट नाही सांगू शकत यार मी तुला.
अरे आतापर्यंत सगळ्या गोष्टी माझ्याशी शेअर करत आलायस ना, मग ही पण सांग ना गोष्ट, काय झालं सांग.
अरे अमित, ही गोष्ट खूप लाजीरवाणी आहे रे, मी नाही सांगू शकत तुला.
अरे पण आतापर्यंत आपण सगळ्या गोष्टी शेअर करत आलोय ना, तू मला सगळ्या गोष्टी सांगतोस, मग आता ही गोष्ट सांगताना का चाचपडतोयस, बोल.
बघ अमित, माझ्या बायकोचं ना बाहेर अफेअर आहे रे. हो अरे मी ना तिचे सगळे फोन मधले मेसेज बघितले, सगळे कॉल लॉग चेक केले. अरे तिचं बाहेर अफेअर आहे रे, ती मला फसवते.
अरे मग तिला खडसावून जाऊन विचार ना, असा गप्प का बसलायस?
अरे विचारू शकतो रे, पण माझं पण तिच्यावर खूप प्रेम आहे रे. पण अमित हे बघ, मला ना फक्त एकच पर्याय दिसतोय, मी डिवोर्स घेईन तिच्यापासून. पण अमित तुला एक गोष्ट सांगतो, मला शपथ दे की ही गोष्ट ना तू प्लीज कोणाला सांगू नकोस, खूप बदनामी होईल यार, प्लीज.
चल. अवधूतच्या बायकोचं अफेअर होतं हे मला त्याने स्वतःहून सांगितलं होतं, पण ही गोष्ट कोणाला सांगू नको असंही तो म्हणाला होता. त्याने मला तशी शपथही दिली होती. पण अवधूतबद्दल अशी ही घटना कळली आणि मला काही सुचेच ना. मग मी तीन चार दिवस विचार केला आणि मला राहवलं नाही साहेब, आणि म्हणून मी तुम्हाला ही गोष्ट कळवण्यासाठी तुम्हाला फोन केला.
अच्छा, बरं, धन्यवाद ही माहिती दिल्याबद्दल. पण हो, हा केसची इन्क्वायरी चालू असेपर्यंत हे शहर सोडून जाऊ नका कुठे. हं?
हो साहेब.
गरज पडल्यास आम्ही तुम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करू. हं? चला, धन्यवाद.
अमितने सांगितलेल्या माहितीप्रमाणे पोलिसांचा संशय सुनीतावर गेला. पोलिसांनी सुनीताचा फोन कॉल रेकॉर्डिंगवर लावला. सुनीताचे कॉल्स रेकॉर्ड केल्यानंतर असं कळलं की सुनीताचं चिन्मय नावाच्या एका पुरुषांबरोबर संबंध आहेत. आता पोलिसांचा संशय हा पूर्णपणे सुनीतावर गेला होता. त्यांनी चिन्मयचा शोध घेण्यास सुरुवात केली. कॉलवरून पोलिसांना कळलं की चिन्मय कुठे आहे. पोलिसांनी चिन्मयला पकडलं.
कोण साहेब आपण? कोण तुम्ही?
मी इन्स्पेक्टर सावंत. चिन्मय तूच आहेस ना?
हो, मी चिन्मय आहे.
मला मग सांग, तू अवधूतला का मारलंस रे?
अवधूत? कोण अवधूत साहेब?
अवधूत नाही माहिती तुला? मग तुला सुनीताही माहिती नसेल ना? हं?
सुनीता? कोण साहेब सुनीताई?
तुला सुनीता नाही माहिती?
नाही.
अरे कसा खोटं बोलतोस रे तू? हा, सुनीताच्या मोबाईलमध्ये तुझा नंबर मिळाला आम्हाला. तुझे सगळे व्हॉट्सअप चॅट्स बघितले आम्ही, आणि तिने गुन्हा मान्य केलाय. तिने आम्हाला हे सांगितलेलं आहे, तू अवधूतचा खून केलास.
साहेब थांबा, साहेब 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 थांबा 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 साहेब, थांबा थांबा साहेब, थांबा थांबा.
आता बऱ्या बोलाने बोलतोस की देऊ थर्ड डिग्री?
मी साहेब बोलतो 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 साहेब बोलतो.
हं?
साहेब, मला सुनीता एकदा भेटली होती, तिने मला सगळ्या गोष्टी सांगितल्यात साहेब.
हे बघ चिन्मय, मला ना कंटाळा आलाय त्या अवधूतचा. मी नाही राहू शकत, मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय. तू तू प्लीज तू प्लीज काहीतरी कर ना.
बरोबर आहे तुझं, मी पण तुझ्याशिवाय नाही राहू शकत, पण तुझं लग्न झालंय ना ग.
चिन्मय ऐक ना, तू रोज सकाळी सहा वाजता ना जॉगिंगला जातो, त्यावेळी तिथं गर्दी नसते. तू त्याच वेळी त्याचा काटा काढ. माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे रे, मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय.
ठीक आहे सुनीता, तू जे बोलतेस ना आपण तसंच करू. माझंही तुझ्यावरती खूप प्रेम आहे. साहेब, सुनीताने सांगितल्याप्रमाणे मी योग्य संधी साधून त्या अवधूतला एकट्याने गाठलं, त्याचा गळा दाबला आणि त्याचा खून करून टाकला साहेब.
हं? शण्या, तुला एक सांगू का? सुनीताने गुन्हा मान्य केलाच नव्हता. आम्ही फक्त खडा टाकला आणि तू त्यात फसलास.
तो माणूस दिसतोय बसलाय. हा, आता हे तुझं बोलणं त्याने रेकॉर्ड केलंय आणि आता आम्हाला पुरावा मिळालाय की अवधूतचा खून तूच केलास. शाण्या, पोलिसांना मूर्ख समजतोस? हं? दुसऱ्यांच्या बायका पटवतोस आणि त्यांच्या नवऱ्याचा खून करतोस. तुझी सगळी हिस्ट्री काढली आम्ही. आता ना जेलमध्ये जाऊन खडी फोडायची, समजलं? चल चला रे, या रे याला.
आणि पोलिसांनी दोघांनाही अटक केली. आपला सुखी संसार सोडून सुनीताने बाहेरच्या पुरुषाशी संबंध ठेवले आणि आपल्या नवऱ्याचा घात केला. परपुरुषाच्या मोहापायी सुनीता हेही विसरून गेली की तिच्या मुलीचं म्हणजेच अंकिताचं भविष्य खराब झालं होतं. जर आपल्या नवऱ्याशी पटत नसेल, भांडण होत असेल तर रीतसीर कायद्याच्या मार्गाने जावं, नाहीतर अशा विचित्र घटना घडत असतात. आपल्या आजूबाजूला जर अशा काही घटना घडत असतील तर सतर्क रहा, सज्ज रहा आणि जागृत रहा आणि पाहत रहा क्राईम झोन. मी शिल्पा आपला येथेच निरोप घेते. पुन्हा भेटूया याच ठिकाणी.